गंगापूर तालुक्यातील दहेगाव बंगला येथील कट्टर शिवसैनिक गणेश राऊत यांनी रस्ता अपघातात गंभीर जखमी झालेल्या एका 14 वर्षीय मुस्लिम मुलाचे प्राण वाचवून माणुसकी हाच खरा धर्म असल्याचे दाखवून दिले आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी आहे की दहेगाव बंगलाजवळ औरंगाबाद अहमदनगर राज्यमार्गावर एका स्विफ्ट कारने आरेफ शमशेर पठाण वय 14 वर्ष राहणार दहेगाव बंगला याला रस्ता ओलांडताना जोरदार धडक दिल्याने तो 10 ते 15 फूट उंच उडून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन पडला. या अपघातामध्ये त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. या जखमी मुलाला दहेगाव बंगला येथील कट्टर शिवसैनिक गणेश राऊत व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने उचलून औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून त्याचे प्राण वाचविले. या कामी गणेश राऊत यांना त्यांच्या गावातील सहकाऱ्यांनीही मदत केली. शिवसैनिकांच्या प्रयत्नामुळे माझ्या मुलाचे प्राण वाचले असल्याचे त्याच्या वडिलांनी सांगितले. गणेश राऊत यांनी रस्ते अपघातात यापूर्वी देखील अनेक लोकांचे प्राण वाचविले असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले.
की आज आपण 21व्या शतकात जगत असताना ट्रॅफिकची समस्या जास्त वाढली. औरंगाबाद, अहमदनगर, पुन्हा जे हायवे आहे आपला, त्या हायवेवरती अपघाताच्या प्रमाणात जास्तीत जास्त वाढ झाली आणि अपघातांमध्ये तरुणांच्या संख्येत लक्षणीय वाढ आहे. त्यासाठी आपण अशा बरेचसे वेळे आपण दुर्लक्ष करतो. समजा आपण जर गंगापूरवरनं संभाजीनगर औरंगाबादला जात असताना एखादा ऍक्सिडेंट झाला तर आपण दुर्लक्ष करतो, थांबत नाही त्या ठिकाणी. आणि त्याच ऍक्सिडेंट झालेला जो जखमी व्यक्ती असतो तो जर आपल्या घरातला व्यक्ती असला, जर तो व्यक्ती जर आपल्या घरातला असला तर आपण त्या ठिकाणी थांबून त्याला ताबडतोब आहे त्या वाहनामध्ये आपण त्याला घाटे हॉस्पिटल आहे अन्य हॉस्पिटलमध्ये आपण त्याला घेऊन जाऊ शकतो. त्याचप्रमाणे मला हे म्हणायचं आहे की एखादा अज्ञात गाडीने जरी उडवलेला असेल तर तो जखमी अवस्थेत असेल गंभीर, तर आपण ताबडतोब 108ला कॉल केला पाहिजे. 108ला कॉल, 108च्या माध्यमातून आपण त्याला घाटे हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे. त्याच्याजवळील जो मोबाईल असेल त्या मोबाईल क्रमांकावरून त्याच्या नातेवाईकाला कळवलं पाहिजे. संबंधित पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी आपण माहिती दिली पाहिजे. आणि जखमींना मदत करणं याच्यापेक्षा मोठं पुण्य मला तरी काही वाटत नाही. 2002-3 पासून मी आईवडिलांकडे मला प्रेरणा मिळाली आणि आम्ही असेच दहेगाव बंगला बस स्टॉपवरतीच राहायला असल्यामुळं रात्री बेरात्री आम्ही जखमींची त्या ठिकाणी ताबडतोब ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी जाऊन त्याची दखल घेतो आणि ताबडतोब जे काही माझ्याकडनं आतापर्यंत शक्य होईल आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो. मी आतापर्यंत जवळपास 5800 लोकांना घाटी हॉस्पिटलमध्ये पोहोचवलेलं आहे. त्यापैकी आत्ताच ह्या वर्षाची जर संख्येवारी पाहिली तर जवळपास 25 जणांचे प्राण मी ह्या 3 महिन्यामध्ये वाचवलेले आहे. एवढंच या ठिकाणी मी Sahyadri News चॅनलच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.